मराठा आरक्षणावर सर्वपक्षीय आयोजित केलेल्या बैठकीला विरोधी पक्ष ऐनवेळी येत नाहीत असं करून ते आपली एका प्रकारे राजकीय जात दाखवत आहेत, अशा तीव्र शब्दात उपमुख्यमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना लक्ष्य केलं. आणि दुसरीकडे मराठा आरक्षणाप्रश्नी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामधला सामना इतक्या लवकर शांत होणार नाही याची चिन्ह सुद्धा पाहायला मिळाली. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय पुढारी न्यूजच्या यूट्यूब चॅनलवरचा आपला हा कार्यक्रम charcha tar honarach. आणि चर्चा का नाही होणार? कारण एकीकडे मराठवाड्यात Dharashiv ला मराठा संघर्ष योद्धे ज्यांना म्हटलं जातं असे मनोज जरांगे पाटील यांच्या नव्या यात्रांचा आरंभ झालेला आहे. समाजशी समाज संवाद यात्रा त्याला म्हणता येईल, ते संवाद साधतायत. ओबीसी आरक्षण असेल, सगळे सोयरेचा मुद्दा असतील, याबाबतीत जनजागरण सुद्धा करतायत आणि सरकारला धारेवर सुद्धा ते धरतायत. Dharashiv मध्ये त्यांची प्रचंड मोठी सभा पार पडते. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या इथे मुंबईमध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्या पावसाळी अधिवेशनाला आता जवळपास ते संपल्या जमा असताना एक पर्याय होता जो सत्ताधाऱ्यांनी असा मांडायचा प्रयत्न केला, तो म्हणजे या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावर. कारण इथे आपल्याला एक बेसलाईन लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील हे सदैव म्हणतायत एक 50% आरक्षण मर्यादेच्या आतलं आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि कुणबी दाखल्याच्या माध्यमातून सरसकट सगळे सोयरे सगळ्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे वाया कुणबी दाखले. आता हा मुद्दा होत असताना ओबीसी शांत बसलेले नाहीयेत. त्यांचं म्हणणं आहे एकतर मराठ्यांची केस ओबीसी आरक्षणासाठीची नाही, सरसकट कुणबी दाखले देता येत नाहीत, ज्यांचे दाखले जुन्यापासून आहेत त्यांच्याबद्दल आमचं म्हणणं नाही, मात्र आता जे नव्यानं दाखले दिले जात आहेत ज्या प्रक्रियेबद्दल सुद्धा ओबीसी नेते आणि अभ्यासकांना आक्षेप आहेत, ते दाखले एकतर रद्द करवण्यात यावेत, नवे देण्यात येऊ नयेत आणि या मार्गानं मागच्या दारानं मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाअंतर्गत आणण्यात येऊ नये. आता या पेचामध्ये सापडलंय सरकार. हे सरकार एकतर तीन पक्षांचं सरकार आहे आणि या तीन पक्षांच्या सरकारच्या समोर हे सगळ्यात मोठं आव्हान आहे की मराठा आरक्षणाच्या बाबतीत करायचं तरी काय. आपल्याला कल्पना आहे आतापर्यंत मराठा आरक्षणाला सारथीच्या माध्यमातून असेल, 9% EWS आरक्षणाच्या माध्यमातून असेल, या सगळ्या बाबतीतल्या आरक्षणाच्या द्वारे एका अर्थानं मराठा समाजाला लाभाचा मार्ग मोकळा करून देण्यात आलेला आहे. आपल्याला कदाचित आठवत असेल, पुढारी न्यूजनं याची सगळ्यात मोठी बातमी दिली होती जेव्हा मागच्या वर्षी ज्यावेळी सरकारनं एक मोठी हाफ पेज जाहिरात दिली होती की देण्यात आलेलं हे ह्या सगळ्या सवलती सोयी मोठ्या मनानं स्वीकारा आणि आपली प्रगती साधून घ्या. एक प्रकारे तेव्हा सरकारनं एक प्रकारे सुतोवाच केलं होतं की ओबीसी आरक्षण मिळणार नाही, मात्र इतर जे जे मार्ग आहेत मग ते तुम्हाला सारथीच्या माध्यमातून मराठा विद्यार्थ्यांना मदत करणं असेल, शिष्यवृत्तीसाठी पाठ्यवृत्तीसाठी मदत करणं असेल, किंवा EWS अंतर्गत त्यांना सरकारी सेवेमध्ये आणि अन्य लाभांसाठी बेनिफिशरी लाभार्थी ठरवण्याचा मुद्दा असेल, या बाबतीत सरकार पॉझिटिव्ह आहे आणि त्यामुळे आता या मागण्या तुमच्या जास्तीत जास्त मागण्या मान्य झालेल्या आहेत. त्यामुळे अर्थ असा होता की ओबीसी आरक्षणाचा आग्रह धरण्यात येऊ नये. मात्र तरी सुद्धा जरांगे पाटलांची आंदोलनं कायम राहिली. जरांगे पाटील ओबीसी आरक्षणावर ठाम राहिले. त्याची काही कारणं सुद्धा होती, कारण ओबीसी आरक्षणाचं जो पिक्युलियर अशी वैशिष्ट्ये आहेत ती मराठा समुदायासाठी महत्त्वाची आहेत असं जरांगे पाटलांना आणि मराठा आरक्षण समर्थकांना वाटतं. मग ते शैक्षणिक पातळीला असेल, सामाजिक पातळीला असेल, आर्थिक पातळीला असेल, नोकऱ्यांच्या बाबतीत तर आहेच आहे, या सगळ्या पातळीवरती त्यांना ओबीसीच्या आत असणं गरजेचं आहे. आणि त्याला आणखी एक कारण आहे, EWS म्हटलं तरी सुद्धा तो जातीचा वर्ग प्रवर्ग नसून तो आर्थिक मागासांचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, ह्या 50% वरची आरक्षणही नेहमी डामाडोल राहतात आणि त्याच्यावरती कोण कधी कसली केस टाकेल आणि काय होईल याचा काही नेम राहत नाही. हा सुद्धा मराठा अभ्यासक आंदोलक जरांगेंपासून ते अन्य कार्यकर्त्यांपर्यंतचा मनातला एक रास्त मुद्दा आहे की नेमका या 50% वर गेलं की तिकडे ते सुप्रीम कोर्टात जातं आणि मग सगळ्या त्या जुन्या केसेसचे दाखले दिले जातात आणि मग आम्हाला मिळत नाही. आणि या पार्श्वभूमीवरती जरांगेंनी त्रिसूत्रीच दिली, 50च्या आत ओबीसी कुणबी सगळे सोयरे आरक्षण. आता या त्रिसूत्रीला मान्य करायचं झालं तर सरकारला ते सोपं नाहीये, कारण त्याच्यामध्ये असंख्य कायदेशीर पेच आहेत, यापूर्वीच्या आयोगांचे दाखले आहेत ज्यामध्ये मराठा समाजाच्या मागास असण्याच्या स्टेटसबद्दल या दाव्याबद्दलचे वाद प्रतिवाद झालेले आहेत. सर्वे झाला, आयोग झाला, तो सुप्रीम कोर्टापर्यंत गेला, त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा त्या आयोगाच्या छाननी विषयांबद्दल सुद्धा टीका टिप्पणी झाली आणि डेटाबद्दल सुद्धा मुद्दे अनेक आले होते. पुन्हा एकदा आता या सगळ्या प्रक्रियेतून कदाचित जावं लागण्याची शक्यता आहे. पण हे मात्र जवळपास सरकार आणि विरोधकांना कदाचित माहीत असावं की ही निसरडी हा रस्ता आहे, ही वाट आहे, निसरडी आहे आणि त्यामुळे हा पेच प्रसंग तयार झाला आहे. आता हा पेच प्रसंग असला तर तो सत्ताधाऱ्यांसाठी आहे. विरोधक अशाच वेळी इतक्या चांगलं मैदान मिळालेलं असताना ते त्या बॉलवरती षटकार चौकार ठोकणार नाहीत हे कसं मान्य करायचं, म्हणून तर ते राजकारण असतं. आता इथे पेच सरकारसमोर तयार झालेला आहे दोन कारणांसाठी. एक, हा विषय अवघड आहे म्हणून तर आहेच, पण लोकसभा निवडणुकांच्या वेळी मराठवाड्यामध्ये महायुतीला जो फटका बसला, महाराष्ट्राच्या अन्य भागात सुद्धा जी एक संतप्त सुप्त लाट बघायला मिळाली, त्या पार्श्वभूमीवर हे सरकार सावध झालेलं आहे. विधानसभेला त्यांना हा आउटबर्स्ट, हा उद्रेक, हा विद्रोह त्यांना नको आहे. मग तो शांत करण्यासाठी काय करता येईल? एक, मनोज जरांगेंचं समाधान झालं पाहिजे, ते तर होताना दिसत नाहीये. दुसरीकडे ओबीसी नेत्यांची वादग्रस्त वक्तव्य असतील, वादग्रस्त वक्तव्य तशी दोघांकडून होत आहेत, कोणाला एकालाच आपल्याला काही सांगण्याचा मुद्दा नाहीये, दोन्ही बाजूंकडनं होत आहेत. मात्र शब्दाला शब्द भिडतोय आणि संघर्ष पेटतोय. मराठवाड्यामध्ये तर त्याचं चित्र जरा अधिकच विचित्र झालं मराठा ओबीसी वादामुळे.
आणि या पार्श्वभूमीवर आता तोडगा काय काढायचा? तोडगा काढायचा झाला तर काहीतरी मराठा समाजाला सांगावं लागेल की या गोष्टी केलेल्या आहेत. आता हे करायचं असेल तर एक मार्ग असा असू शकला असता की जे विरोधक मराठा आरक्षणाच्या बाबतीत आग्रही आहेत आणि सरकारला पेचात पकडतायत की ओबीसींना पण ठीक ठेवा आणि मराठ्यांना आरक्षण द्या, तर मग किमान या विरोधकांना सोबत घेऊन आपण विचारण्याचा प्रयत्न करूयात की तुमचं काय म्हणणं आहे. हे उघड आहे की याच्यामधलं राजकारण असं होतं की विरोधकांना टेक्निकली बोलावं लागणार आणि त्या बैठकीची जेव्हा मी माहिती घेतली त्या बैठकीमध्ये अशी अपेक्षा होती की विरोधकांनी आपलं नेमकं काय म्हणणं आहे प्रत्येक पक्षानं मराठा आरक्षणाच्या बाबतीत. पुन्हा एकदा त्रिसूत्री, जरांगे पाटलांची त्रिसूत्री आपल्याला विसरायची नाहीये, 50च्या आत सगळे सोयरे सरसकट ओबीसी कुणबी आरक्षण. आता या बाबतीत प्रत्येक पक्षाला भूमिका मांडावी लागेल, लेखी स्वरूपात द्यावी लागेल, कारण जे काही एकदा मीटिंग झाली की ती मीटिंग साधी नसणार आहे, ती औपचारिक मीटिंग होती. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बोलवलेली अधिकारिक अधिकृत मीटिंग होती, त्याचे मिनिट्स बनतात, ते मिनिट्स अधिकृतरित्या असतात. आता अशा मीटिंगमध्ये विरोधकांना जर का ते आले असते तर त्यांना भूमिका मांडावी लागली असती आणि ती टेक्निकली मांडावी लागली असती. आता सध्या विरोधकांचं काय म्हणणं आहे, ओबीसींना धक्का लावू नका, मराठ्यांना त्यांचा न्याय मार्ग द्या, काय हक्क द्या, म्हणजे काय द्या, म्हणजे आरक्षण द्या, कसं द्या. आता इथे विरोधकांनी मात्र त्यांनी एक मुद्दा बरोबर हेरला आणि त्यांनी अचानक त्या बैठकीला जाणं टाळलेलं आहे. आता दोन बाजू आहेत ज्या आपल्याला समजून घ्याव्या लागतील. देवेंद्र फडणवीस याबद्दल प्रचंड चिडले, त्यांनी जोरदार टीका केली विरोधकांवरती. त्यांनी अगदी शरद पवारांचं सुद्धा नाव घेतलं की शरद पवार या विषयामध्ये लक्ष घालत होते, ते येतील असं वाटलं, मात्र तसं झालेलं नाहीये, विरोधक आलेले नाहीये, त्यामुळे त्यांना हा महाराष्ट्र पेटता राहावा असंच वाटतं, असा गंभीर आरोप सुद्धा फडणवीसांनी केला. इतकंच नाही तर जनरली मितभाषी किंवा मृदुभाषी असे मानले जाणारे देवेंद्र फडणवीस यांनी यापर्यंत विधान केलं की एक प्रकारे आपली राजकारणाची जात दाखवून दिलेली आहे. आता हे होत असताना विरोधक शांत राहतील तर ते विरोधक असले, वडेट्टीवार आणि एकूण विरोधकांकडनं सुद्धा प्रेस नोट यायला लागलेला आहे, स्वतःची बाजू पुढे यायला लागलेली आहे. त्याच्यात त्यांचं म्हणणं आणि तो मुद्दा सुद्धा टेक्निकली मुद्दा बरोबर आहे, इंटरेस्टिंग आहे, मुद्दा बरोबर आहे. विरोधकांचं म्हणणं आणि माझ्यासमोर ती प्रेस नोटच महाविकास आघाडीची आहे, त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी दोन तीन गोष्टी मांडल्यात. एक, आरक्षणाच्या मुद्द्याबद्दल बोलायचंय, विधिमंडळात बोला, सेशनमध्ये बोला, त्यासाठी विविध आयुध आहेत, त्या अंतर्गत चर्चा ठेवा, सगळ्यांना भूमिका मांडू द्या. एक. दुसरा मुद्दा, या सगळ्यामधल्या प्रोसेसमध्ये जेव्हा जेव्हा आंदोलनं झाली तेव्हा महाराष्ट्र शासन कधी आपल्या इंटरमिडियरीजद्वारे, आपल्या संवाददूतांतर्फे किंवा मंत्र्यांच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही जरांगे पाटील किंवा त्यांच्या सभोवतालच्या लोकांसोबत काही बोलत होता त्यावेळी ते नेमकं तुम्ही काय बोललेला आहात, काय बोलणी झालेली आहे. तो जो काही गुलाल उधळला गेला होता नवी मुंबईच्या अलीकडे, एकनाथ शिंदे पण गेले होते आणि जरांगे पाटील आणि गुलाल उधळला, मग काय नेमकं ऑफर झालं होतं.
तुम्ही नेमक्या काय मागण्या मान्य केल्यात किंवा मागणं करण्याची आश्वासनं, मागण्या मान्य करण्याची आश्वासनं दिलेली आहेत ती आम्हाला अधिकृतरित्या कळवावीत, पटलावर ठेवावीत, विधिमंडळात यावीत, असा पेच विरोधकांनी सत्ताधाऱ्यांसमोर टाकला. एकीकडे सत्ताधाऱ्यांनी मीटिंगला बोलवलं आणि एक प्रकारे विरोधकांना सोबत घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी विरोधकांची अडचणी करायचा प्रयत्न करायचा विचार असेल कदाचित. विरोधकांनी तो मुद्दा म्हटलं मग विधिमंडळ कशासाठी आहे, या असे विषय हे बैठकीचे नसतात, ते विधिमंडळातल्या चर्चेचे असतात, त्यामुळे त्यांनी ते विधिमंडळात चर्चेसाठी घेण्याचा प्रयत्न केला. आता हे झालं असतं तर तिथे सरकारची कोंडी झाली असती का, विरोधकांची कोंडी झाली असती का? तर आता मुख्य मुद्दा असा आहे की जो मुळात विषय आहे तो सरकारकडून असो की विरोधकांकडून असो, जो विधिमंडळ सुरू झाल्यानंतर, अधिवेशन, पावसाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर बजेट सादर झाल्याच्या पहिल्याच काही दिवसांमध्ये जो विषय यायला पाहिजे होता तो इतका शेवटच्या आठवड्यापर्यंत थांबायची काय गरज होती, हा प्रश्न खरं तर आपण सत्ताधारी, खास करून सत्ताधारी आणि विरोधकांना विचारला पाहिजे. आता त्यामध्ये विधिमंडळाच्या लॉबीजमधली चर्चा ऐकायला आली, त्याच्या चर्चेचा आधार घेऊन सांगायचं झालं तर यावरती फलदायी चर्चा कुणालाच अपेक्षित नव्हती. आणि शिवाय जी आता निवडणूक होणार आहे आमदारकीसाठीच्या, ज्याच्या 11 जागा आहेत, त्यासाठी आमदारकीची जी काही गणितं सध्या गाठायची आहेत त्यामध्ये सगळे पक्ष गुंतलेले आहेत, त्यामुळे शक्यतो हा विषय कोणाला फार मोठा हौस द्यायचा नव्हता, अशी चर्चा विधिमंडळाच्या लॉबीमध्ये ऐकायला येत आहे. जे काही असेल, पण यामध्ये पुन्हा एकदा एक अतिशय संवेदनशील मुद्दा, मराठा आरक्षणासारखा मुद्दा, याचं फक्त राजकारणच होत राहणार का? हे पावसाळी अधिवेशन अशा अधिकृत चर्चांसाठीची शेवटची संधी होती, कारण आता पावसाळी अधिवेशन झाल्यानंतर पुढच्या 2 महिन्यामध्ये निवडणूक आहेत, पुढे तर गणपती आहेत, म्हणजे सण सणावार आले, त्यानंतर आचारसंहिता लागू होईल, मग तर विषयच संपला, आणि त्यानंतर निवडणूक, मग निकाल, मग काय सत्ता ज्याची असेल तशी, आणि त्यानंतरचं मग हिवाळी अधिवेशन, तेव्हा काय होईल ते होईल. या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र धगधगताच ठेवायचा आहे का? वादच होऊ द्यायचे आहेत का? सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे बैठकीला विरोधक नाही आले, विरोधकांचं प्रत्युत्तर आहे मुद्दा विधिमंडळात का नाही आणला, पटलावर का नाही आणला, तुम्ही यापूर्वी काय बोलले, आणि ते चुकीचं तरी कुठं आहे? विरोधक जेव्हा म्हणतात की तुम्ही प्रत्यक्ष भेटीला जाता, गुलाल उधळता, तुमचे लोक जातात आणि जरांगेंना भेटतात, मागण्या मान्य झाल्या का, किती प्रमाणात झाल्या, कोणत्या झाल्या, त्याचे कायदेशीर निकष काय, याची अधिकृत माहिती कधी झाली आहे पटलावर दाखल, आणि हा प्रश्न विचारला गेला तर त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. आता त्या प्रश्नाची उत्तरं न देता विरोधकांना कोंडीत पकडायचं आणि विरोधकांना म्हणायचं बैठकीला आलं नाहीत म्हणून तुम्ही राजकीय जात दाखवून दिली, हा एक मार्ग असू शकतो. इथे एका पातळीला असं व्यक्तिशः वाटतं की विरोधक जर का त्या बैठकीला गेले असते तर किमान ही बैठक झाली आणि विरोधक सुद्धा या चर्चेला तयार आहेत असा नक्की संदेश गेला असता. पण मग अगेन सत्ताधाऱ्यांच्या समोर विरोधक म्हणतातच आहेत आम्ही चर्चेला तयार आहोत, पण मग ती विधिमंडळात येऊ द्या, त्यातही चूक नाहीये. अशा सर्वपक्षीय बैठकीचं जे सगळ्यात मोठं सभागृह, सगळ्यात मोठा हॉल आहे तो म्हणजे विधिमंडळ, विधान परिषद आणि विधानसभा. मग तिथे का नाही घेतली ही अशा प्रकारे? अनेक आयुधं असतात, तुम्हाला त्या अंतर्गत ती चर्चा ठेवता येते. आणि ह्या चर्चेच्या या विषयावरती तर सगळ्यांचं एकमत आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा जेव्हा कधी पारित करण्याचा मुद्दा आला तो सर्व सहमतीनं, सर्व आमदारांच्या, सर्व पक्षाच्या समर्थनाने पारित झालेला आहे. म्हणजे उद्या जर का तुम्ही मराठा आरक्षणाचा विषय चर्चेला ठेवला असता तर कोणी नाही म्हणायचं कारणच नव्हतं. मग आता इथे सत्ताधाऱ्यांनाही विचारावा लागेल की हे राजकारण का झालं आणि मग अशी चर्चा विधिमंडळात का होऊ दिली गेली नाही. एक आजचा दिवस मात्र असा होता की ज्यामध्ये सत्ताधाऱ्यांनी इतका गोंधळ घातला, अशी चित्र तयार झालं किंवा त्याच्यावर टीका होते विरोधकांकडून की त्यामध्ये विरोधक आले नाही म्हणून सत्ताधारी इतके आक्रमक झाले की या विषय पुढे चर्चेलाच गेला नाही. आजचा विषय गेला, उद्या उपराष्ट्रपती येत आहेत, कारण उद्या विधिमंडळाचा महत्वाचा दिवस आहे, विधिमंडळाचा वर्धापन दिन आहे त्या पार्श्वभूमीवर, आणि नंतर परवा निवडणुकीचा निकाल आहे, त्यामुळे हे अधिवेशन संपलेलं आहे. एकूणच राजकारणाचा हा खेळ असा चालू राहणार, मात्र यामध्ये जीवाभावाचे आणि अतिशय लोकमानसावर परिणाम करणारे, जनजीवनावर परिणाम करणारे विषय यांचं फक्त राजकारण होणार का हा प्रश्न मात्र आपल्या हातामध्ये उरतो. याचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष लागावा, याबद्दल मार्ग निघावा, त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं, अन्यथा त्याची शेवटची पायरी ही निवडणुकीचा निकाल हीच असणार आहे. आणि त्याच्यानंतर विरोधकांना सुद्धा आता हायसं वाटत असेलही आणि त्यांनी कोंडीत पकडले सत्ताधाऱ्यांना, हे पण खरं आहे. पण हे मी नाकारून चालणार नाही की उद्या जर का खरंच सत्ता बदल झाला तर आता ज्या रिसिव्हिंग एंडला सत्ताधारी आहे तिथे विरोधक असू शकतात. महाविकास आघाडीमध्ये मी आता विधिमंडळात मला माझं जाणं झालं, साधारण एक फील असा आला की विकास आघाडीमध्ये एक जरा सुशेगात वातावरण पसरू लागलेलं आहे की आता ही सत्ता, आता महायुतीची सत्ता गेल्या जमा आहे आणि आपण आता जवळपास आलोच आहोत, आणखी जोर लावला की 144चा मॅजिक फिगर जवळपास आपलीच आहे, किंवा कदाचित आपल्या महत्त्वाच्या हस्तक्षेपाशिवाय सत्ता स्थापन करणं सोपं होणार नाही, आणि ते बऱ्यापैकी खरं आहे, ते नाकारायचं कारण नाही. पण मुद्दा असा आहे, अशी ताकद मिळवल्यानंतर सगळ्यात मोठी जबाबदारी तुमची असेल मराठा आरक्षणाविषयीची. नव्या सरकारचं सगळ्यात मोठं आव्हान 2025 सालच्या जानेवारीमध्ये असेल ते मराठा आरक्षणाविषयी, आणि खास करून जर का खरंच सत्तांतर झालं तर मात्र विरोधकांकडे उत्तर नसेल, कारण आता पाटी कोरी करून तुम्हाला मिळालेली आहे. आता राधा सुता तेव्हा तुझा धर्म कुठे गेला असा प्रश्न विचारायची वेळ विरोधकांवरती येणार आहे. त्यामुळे एक मात्र नक्की, आणि अशी चर्चा सुद्धा आता सुरू झालेली, मराठा आंदोलक सुद्धा आता म्हणू लागलेले आहेत की विरोधकांनी सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामध्ये मराठा आरक्षणाबद्दल, आणि कोणतं मराठा आरक्षण, जरांगे पाटलांची त्रिसूत्री 50च्या आत ओबीसी कुणबी मराठा आरक्षण सगळे सोयरे सरसकट, या त्रिसूत्रीवाल्या आरक्षणाचा जाहीरनाम्यामध्ये तुम्ही समावेश करणार का?
एक वेळ त्या सत्ताधाऱ्यांच्या बैठकीला विरोधक गेले नाही गेले हा विषय वेगळा, नाही गेले विषय संपला, त्याच्या पुढे आता अधिवेशनही संपलं, पण जाहीरनाम्यामध्ये कोण काय भूमिका मांडणार आहे, भाषणांमध्ये काय भूमिका मांडणार आहे याकडे महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे आणि ती चर्चा अशीच होत राहील. हा विषय तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये. ह्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. Pudhari news फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर म्हणजे आता एक्स याच्यावरती उपलब्ध आहे, तुम्ही संपर्कात राहू शकता. मी स्वतः सुद्धा फेसबुक आणि एक्सवरती ॲक्टिव्ह असतो, फॉलो करू शकता मला तुम्ही आणि तुमच्या कमेंट्स वाचायला मला नक्की आवडेल. आणि त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा pudhari news.